असंघटित कामगार आणि इतर महामंडळ कामगारांची पेन्शन वाढवण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. एस टी महामंडळ कामगार, एम एस सी बी कामगार यांच्यासह सोसायटी कामगार, नगरपालिका, महानगरपालिका कामगार या ठिकाणच्या सर्व कामगारांना निवृत्तीनंतर आठशे ते दोन हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळत होती, परंतु तीही अत्यंत कमी स्वरूपात आहे. कायद्याप्रमाणे दहा वर्ष काम केल्यानंतरच पेन्शनचा फायदा मिळतो, अन्यथा मिळतही नाही. तरी कायद्यामध्ये सुधारणा करून कामगारांना न्याय मिळावा, कामगारांवर होत असलेल्या अन्यायाकडे सरकार आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून न्याय मिळवून द्यावा, अन्यथा न्याय न मिळाल्यास सिन्नर तालुक्यामध्ये रास्ता रोको उपोषण आंदोलन तर दिल्ली येथे जंतर मंतर मैदानावर उपोषण करण्याचा इशारा प्रहार जन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष कैलास दातीर यांच्यासह कहांडळ, लोंढे, थोरात यांनी दिला आहे. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, कामगार अध्यक्ष योगेश कहांडळ यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
प्रहार जनशक्त प शक्ती पक्ष महाराष्ट्र आज आम्ही कामगार संघटनेचे एक प्रमुख म्हणून योगेश कहांडळ आज एस टी महामंडळ झालं, बिडी कामगार झालं, एस एम I D सीमध्ये जे लोक काम करतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, त्यांना दहा वर्षापर्यंत त्यांना ही संधी भेटली पाहिजे. जर त्यांना दहा वर्षाच्या आतच जर कामावरून काढलं तर त्यांना पेन्शन ही भेटू शकत नाही. तसेच आजपर्यंत एस टी महामंडळ झाले, बिडी कामगार, तसेच अनेक कामगार हे कोर्टापर्यंत, कोर्टाच्या पायऱ्या त्यांनी तिथपर्यंत आंदोलन केले तरी त्यांना त्याचा न्याय भेटला नाही आणि तो न्याय त्यांना भेटावा आणि जास्तीत जास्त सात हजार ते पासून तर पंधरा हजार रुपयेपर्यंत त्यांना ही पेन्शन भेटावी ही आमची सर्वांची मागणी आहे आणि त्यांना तो न्याय भेटा भेटला पाहिजे असे सर्वांच्या मतीने बोलून आज आम्ही हे आंदोलन उभं करत आहोत. या गोष्टीला, या मागणीला न्याय नाही भेटला तर आम्ही मुंबईपर्यंत आम्ही हे आंदोलन नेण्याचा प्रयत्न करू. जर याला न्याय लवकरात लवकर न्याय भेटावा अशी आमची मागणी आहे. दोन शब्द बोलून
बोला.
आज आम्ही सिन्नर तहसीलदार कचेरीमध्ये आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष व कामगार संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये कंपनी कामगार असो, विडी कामगार असो, एस टी कामगार असो, एम एस सी बी कामगार असो आणि आणि सिक्युरिटी असो, अनेक प्रकारचे कामगार यांच्यावर खूप मोठा अन्याय होतो आहे. त्यांना दर महिन्याला काही रिटायर झाल्यानंतर आठशे ते हजार रुपये आठशे ते हजार रुपये पेन्शन मिळते, ही तुटपुंजी आहे. आमची मागणी, मागे काही कोर्टाने सुद्धा निर्णय दिले, सात हजार ते वीस हजारपर्यंत पेन्शन दिली पाहिजे. पण हे केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार त्याचे त्याची अंमलबजावणी करत नाही. आमच्या सरकारला इशारा आहे तर ही अंमलबजावणी लवकर लवकर करावी, सात ते पंधरा हजार रुपये पेन्शन द्यावी. आणि सिन्नर तालुक्यामध्ये अनेक कंपन्यामध्ये कामगारांना घेतलं जातं कॉन्ट्रॅक्टमध्ये, पण त्यांना दोन तीन दोन तीन महिन्यानंतर त्यांना कमी केलं जातं आणि इकडून तिकडं फिरवलं जातं. मग त्यांना या पेन्शनचा दहा वर्ष सर्व्हिस झाल्याशिवाय लाभ मिळत नाही. या त्रुटी शासनाने लवकर लवकर दूर करावा, तर आम्ही कलेक्टर ऑफिस, मंत्रालय व दिल्ली जंतर मंतर प्रहारतर्फे मोठं आंदोलन उभी करू. जय हिंद, जय प्रहार.